मुख्यमंत्र्यांचा उद्याचा कोल्हापूरचा दौरा हा रद्द झालेला आहे. उद्याचा कोल्हापूर बंदचा निर्णय त्यामुळे रद्द होण्याची शक्यता वर्तवली जाते. मुख्यमंत्र्यांच्या कोल्हापूर दौऱ्यानिमित्त कोल्हापूरकरांनी बंदची हाक दिलेली होती. कोल्हापूर हद्दवाढ आणि सर्किट बेंच प्रश्नांवरती मुख्यमंत्र्यांचं लक्ष वेधण्यासाठी ही बंदची हाक देण्यात आलेली होती. तर मुख्यमंत्र्यांचा उद्याचा कोल्हापूरचा जो दौरा होता तो रद्द झालेला आहे. त्यामुळे उद्याचा कोल्हापूर बंदचा निर्णय आता रद्द होण्याची शक्यता आहे. कोल्हापूर नेमकं का बंद ठेवण्यात येणार होतं ते आपण पाहूया. हद्दवाढ आणि सर्किट बेंचसाठी कोल्हापूरकर आक्रमक झालेले आहेत. तर आमचे प्रतिनिधी शेखर पाटील आपल्यासोबत आहेत. शेखर, मुख्यमंत्र्यांचा उद्याचा Kolhapur daura रद्द झाला, त्यामुळे आता कोल्हापूरकर कोल्हापूर बंद ठेवणार की कसं काय, त्याबद्दल बोललं जात आहे?
अमित, मुख्यमंत्री Eknath Shinde उद्या कोल्हापुरात आयोजित करण्यात आलेली शाश्वत विकास परिषद यासाठी उपस्थिती लावणार होते. मात्र ते आता व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे या परिषदेला उपस्थित लावणार असल्याची माहिती मिळते. त्यांचा दौरा जो आहे तो रद्द झाल्याची माहिती स्वतः पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी आता काही वेळापूर्वी दिले. त्यामुळं उद्याचा दौरा मुख्यमंत्र्यांचा रद्द झाल्यामुळं कोल्हापुरात जो कोल्हापूर बंदची हाक देण्यात आली होती हद्दवाढ कृती समितीच्या वतीनं, ती कुठंतरी आता मागे घेण्याची शक्यता आहे. कारण जर मुख्यमंत्री येणार नसतील तर आम्ही त्याबाबतचा निर्णय जो आहे तो उद्या घेऊ अशा पद्धतीची माहिती देखील त्यांनी दिली होती. मात्र सध्या तरी हा दौरा जो आहे तो रद्द झाला, त्यामुळे कोल्हापूर बंदची देखील जी हाक देण्यात आली होती ती देखील आता मागे घेण्याची शक्यता आज वर्तवली जाते. अमित.